नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. फुकट धमक्या देऊ नये, अन्यथा कोकणात सुद्धा फिरू देणार नाही. जरांगे पाटलांचा नारायण राणेंना मोठा खरमरीत इशारा. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं की गणेश उत्सव संपताच मी मराठवाड्यात चाललो आहे. सलोखा निर्माण व्हावा आणि भाजपची भूमिका घेऊन मी मराठवाड्यात जाणार आहेत. तुम्ही कुणी यावं नाही यावं, मी जाणार आहेत. बघू तर जरांगे पाटील काय करतो, असं म्हणत नारायण राणे यांनी ललकारलं आहे. तसेच देवेंद्र फडणवीस एकटे नाहीत, आम्ही सोबत आहोत. उद्या देवेंद्र फडणवीस आणि रस्त्यावर आलं पाहिजे, कुणी आपल्या नेत्याच्या वाटेला आलं नाही पाहिजे, असं आवाहन नारायण राणे यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून केलं आहे. राणेंच्या इशाऱ्यावर जरांगे पाटील म्हणाले की मी नारायण राणे यांना मराठवाड्यात येऊ देऊ नका असं बोललोच नाही. ते मला बघून घेणार म्हणजे ही कोणती धमकी आहेत? मी नारायण राणे यांचा आदर करतो. मी जर म्हणालो मराठवाड्यात येऊ देऊ नका तर कोकणात सुद्धा तुम्हाला फिरू देणार नाहीत. मी लक्ष घातले तर खूप फजिती होईल. निलेश राणे यांनी वडिलांना समजून सांगावं. मी त्यांच्यावर कधीच बोलत नाही. बोलायला लागलो तर थांबणार नाही. फुकट धमक्या द्यायच्या नाहीत. मी कुठल्याही धमक्यांना घाबरत नाही, असं जरांगे पाटील म्हणाले. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? नारायण राणे यांनी जरांगे पाटलांना ललकारणं हे योग्य आहेत का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.